राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी गेलेल्या पंधरा महिला मधमाशांच्या हल्ल्यामध्ये जखमी. पोलादपूर येथील निवे गावातील घटना.
हां, मी शेताचा बांध पे पेनीत होतो.
हं.
दीडशे दोनशे फुटावर म- वडाचं झाड आहे आणि ह्या महिला सगळ्या तिथं पूजा करीत होत्या.
हां. पूजा करत होते.
आता पूजा करीत असताना त्यांनी मला हाक मारली की कारण पुरुष कोण नाही, नारळ आमचं तेवढं फोडून द्या तुम्ही.
हं.
मग म्हणलं ठीक आहे, मी येतो, तुमचं सगळं आवरून घ्या.
हां.
मग मी गेलो. म्हणलो नंतर मी नारळ त्यांच्या हातात घेतला फोडायला.
अच्छा.
फोडाय घेतल्यानंतर नारळ आपटणं तर एवढ्यात सगळ्या माशा कुठून आल्या आणि सगळं माझ्या तोंडावरच.
हं.
आणि त्या आजूबाजूच्या बा बायांना मग त्यांना मी सांगितलं, तुमची सगळी जी साहित्य ताटं बीट आहेत ती तिथंच राहू द्या, तुम्ही फक्त जीव वाचवायचं बघा. कारण एवढ्या मासक्या आल्या ना भयानक. कारण महिला पळायला लागल्या, कोण शेतात लोळतंय, कोण बांधावनं पडतंय, उड्या मारतंय, विचित्र परिस्थिती.
हां.
पण म्हणलं यांना वाचवलं पाहिजे. मी म्हणलं रानामध्ये सैरा वैरा धावू नका, मंदिर आहे आमच्या देवीचं श्री भराडीचं, म्हणजे त्या मंदिरामध्ये जाऊया. आणि मग सगळ्यांना मंदिरमध्ये मी भरल्या, कारण तोपर्यंत मला अनेक चावल्या.
हं.
आणि मंदिरमधला दरवाजा बंद केल्यानंतर मग एकही माशी चावली नाही. आणि मग या पोरांना आमच्या गावातली तरुण मंडळाला ॲम्ब्युलन्सला फोन करा आणि ॲम्ब्युलन्स आली, तिथपर्यंत आम्ही आलो.
हं.
नाही, पहिले आम्ही स्व पहिले आम्ही पाच जणी गेलो पूजा करायसाठी आणि त्यानंतर मग अ, पाच जणींनी पूजा वगैरे केली आणि मग त्या पाच सहा जणी आल्या आणि त्यांनी वडाला जाल फेऱ्या बिऱ्या घालून झालेल्या आणि साईडला होत्या.
हं. हं. हां.
ह्या पूजा करत होत्या आणि आम्ही इथे आनंद तळेकर मामा आहेत ना माझे, त्यांना मी बोलावून मी बोलावून घेतलं की नारळ फोडायला या म्हणून. ते नारळ फोडायला असे खाली वाकले तर आतूनच सुरुवात लगेच मधमाशांची सुरुवात झाली.
हं.
तसं आमच्या अंगावर सगळ्या मधमाशा आणि मग आम्ही पळत धावत पळत सुटलो आणि मंदिरात गेलो.
हं.
त्या मंदिरात गेल्यानंतर त्या आतमध्ये आल्या, पण आम्हाला चावल्या नाहीत अजिबात. पण सगळ्यांना आधी भरपूर जणांना चावल्या.
त्याच्या मधमाशा चावले, त्यासाठी आम्ही गेलो. तर गेलो तर तिथे खूप प्रमाणात मधमाशा होत्या आणि महिलांना भरपूर प्रमाणात चावलं.
चावल्या?
तरी चौदा जण चौदा जणी होत्या, एक पुरुष आणि तेरा महिला.
चौदा. अच्छा. किती वाजता घडलंय?
हां, साडेदहाच्या दरम्यान. म्हणजे आता कोण आता आणि आम्ही लगेच ॲम्ब्युलन्स आले, पण आम्हाला चांगली सेवा दिली त्यांनी पण सरकार लगेच लगेच एक दहा मिनटाच्या आता आम्हाला तिथे पोचलो.
हां, लगेच त्वरित आणली तिथे.
आणि येताना आम्ही त्यांना म्हणजे महिलांना आम्ही अर्ध्या रिक्षात घेऊन आलो, बाकीचे ॲम्ब्युलन्स लगेच तिथे आले.
अच्छा. हं.
झंझावात न्यूजसाठी न्यूज रिपोर्टर शिवानी मेहता, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.